महाड तालुक्यातील नातेगावचे रहिवासी संदीप रामचंद्र जंगम यांचा माणगाववरून महाडकडे येत असताना टेंपाले गावाच्या हद्दीत दुचाकी घसरून अपघात झाला. या अपघातात जंगम यांच्या पायाला गंभीर दुखापती झाल्या. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी संदीप जंगम यांना माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, परंतु दुखापती गंभीर स्वरूपाच्या असल्याने माणगाव येथून संदीप जंगम यांना पनवेल येथील एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. एमजीएम रुग्णालयात जवळपास दीड महिने औषधोपचार सुरू होता. नातेगावचे स्थानिक कार्यकर्ते प्रसाद देशमुख यांनी ही बाब भरतशेठ गोगावले यांना सांगितली. गोरगरिबांच्या आमदारानं संदीप जंगम यांना आर्थिक मदत करून दिलासा दिला. शिवाय युवासेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले यांनी संदीप जंगम यांच्या घरी जाऊन रुग्णाची विचारपूस केली. तसंच महाडवरून मुंबई येथे जाण्यासाठी दोन वेळेस रुग्णवाहिका करून दिली. संकटसमयी मदतीचा आधार दिल्याने जंगम कुटुंबियांनी आमदार भरतशेठ गोगावले यांचे आभार मानले.
माझं नाव संदीप रामचंद्र जंगम. मी राहणारा नातेगावचा. मी माझ्या मिसेसला घेऊन सासरवाडीला गेलो होतो. तिकडून अं, गावी येताना माणगावजवळ माणगाववरून लोणीर आपला लोणीला सोडल्यावरती टेम्पाल्याजवळ माझा ॲक्सिडेंट झाला. त्यावेळी माझे गाववाले सर हे सहकार्य करायला धावत गेले होते. तिथून मला माणगावला हलवण्यात आलं. माणगाववरून मला मिसेसला माझ्या माणगावला ठेवली. माणगावचे सेनेचे कार्यकर्ते होते, त्यांनी मला ॲम्ब्युलन्स पनवेलला नेण्यासाठी दिली. तिथून मला पनवेलला एक सहा महिना ठेवला होता. तिथून मग माझं ऑपरेशन झाल्यावर मला नातेगावाला पुन्हा घरी आणलं. घरी आणल्यावरती माझे मित्र प्रसाद देशमुख यांनी विकास शेठ गोगावले यांना कानावर घातलं, असं असं नाही असं झालं आहे. मग ते माझ्या घरी आले होते. माझ्या गरिबाच्या घरी येऊन ते गेले. त्यांनी मला थोडीफार मदत केली. नंतर मग त्यांचे वडील व भरतशेठ गोगावलेसुद्धा आले होते. त्यांनीसुद्धा दोन वेळा येऊन राऊंड मारून गेले. म्हणले, तुला काय मदत लागली तर सांग. तर म्हटलं, ठीक आहे. तर मी त्यांना बोललो, मला दवाखान्यात जाण्यासाठी गाडी पाहिजे. प्रसाद देशमुखना फोन केला. म्हटलं, शेठना सांगा असं असं आहे. मग प्रसाद देशमुखनी फोन करून दोन वेळा मला गाडी देण्यासाठी मदत केली आणि विकास शेठ अ, स्वतः येऊन गेले होते. त्यांचे मी आभार मानतो. भरत शेठचे पण आभार मानतो.
गोरगरिबांच्या संकटकाळी सढळ हस्ते मदत करतात थेट, म्हणूनच पुन्हा एकदा आमदार भरत शेठ.